नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कन्नड तालुका दाभडी या गावामध्ये आलेलो आहोत. क्षेत्रावर चक्कर मारल्यानंतर बऱ्याच ठिकाणी असं निदर्शनास येत आहे की शेतकरीसुद्धा आपल्या दुकानावर येतात तेव्हा सांगतात की प्लॉटमध्ये सड आलेली आहे, काय करायचं. बरेचसे शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीनं रासायनिक औषधं, ट्रायकोडर्मा, सुडोमोनस या जैविक बुरशीनाशकांचा वापर करताय, पण बरेचसे शेतकऱ्यांचे अज्ञान असल्यामुळं चुकीच्या पद्धतीने सुद्धा या औषधांचा वापर होतो. सांगायचं या व्हिडिओमध्ये असा उद्देश आहे मित्रांनो, काही ठिकाणी बरेचशा ठिकाणी अशी मर होते बघा अद्रकीमध्ये. आता आम्ही एवढा चांगला प्लॉट आहे पूर्ण, त्या क्षेत्रावर चक्कर मारला तर त्या ठिकाणी पूर्ण एक 4 ते 5 एकरचा प्लॉट आहे आल्याचा, त्यामध्ये फक्त 2 ते 3 ठिकाणी अशी कोमा आढळून आले. त्यानंतर मी शेतकऱ्यांना सल्ला दिला की अशा पद्धतीने जिथं कोमा खराब दिसून येत असेल, हे जे कोमा आहे आपण त्याला काय करतो, आळवणी वगैरे करतो पुढं वाढू नये, तर हे कोमा पुढं वाढू नये, याची बुरशी पांगू नये, त्यासाठी आपण काय करायचं, हे जो खडा आहे तो काढून टाकायचा आहे. जेणेकरून काय होईल, कालांतरानं हा खडा समजा आता हा खडा कडक दिसतोय, जवळ घ्या अवचर साहेब, आज खडा आपल्याला कडक दिसतोय, कोमांची मर झालेली आहे. आता हा खडा कडक आहे, आपण म्हणतो काहीच झालेलं नाही, पण मित्रांनो जी मर आहे आल्याची ह्या पद्धतीने सुरुवात होते. पहिले पानं हे तपकिरी दिसतात, जे आहे खोडाची मर होते, खोडाची मर झाल्यानंतर हे स्टंप उपसून येतात, त्यानंतर कालांतरानं या मुळ्यांची मर होते, मुळ्यांची मर झाल्यानंतर खडासुद्धा नरम पडतो, खडा नरम पडल्यानंतर हा खडा सडून जातो. त्यानंतर याच्यामध्ये बारीक बारीक ज्या व्हाईट कलरच्या आहे आळ्या तयार होतात. त्यानंतर काय होतं, ही सडल्यानंतर पाऊस पडतो, आपण पाणी देतो, ही बुरशी पांगत जाते. ही बुरशी पांगल्यानंतर काय होतं, आज या ठिकाणी आपला कंद सडलेला आहे, त्यानंतर लगेच शेजारी सडाची सुरुवात होते. मग त्याच्यामुळं हे जे खडा आहे ते काढून टाकलेलंच फायदेशीर आहे. अधिक माहितीसाठी आपला जे ग्राहक सेवा नंबर आहे, सोशल माध्यम आहे, त्याला फॉलो करा आणि आलं शेती करताना आम्हाला संपर्कात राहा. धन्यवाद.